काही प्रेमकथा अशा असतात ज्या सुरू होतात परिकथेप्रमाणे, पण संपतात अश्रूंनी भरलेल्या ओल्या पानावर. ही आहे कोमल आणि विजयची कथा. दोन हृदय जी एकमेकांसाठी धडधडू लागली आणि तरीही एकत्र राहू शकली नाहीत. अमेरिकेतील एक सुंदर कॉलेज, शरद ऋतूची सकाळ. झाडांची पिवळी पिवळी पानं वाऱ्यासोबत जमिनीवर अलगद पडत आहेत. कोमल ग्रीन लॉनवर बसून पुस्तक वाचते आहे. तिचे लांबसडक केस हवेत उडत आहेत. तिच्या हातात गरम कॉफीचा कप आणि डोळे पुस्तकात गुंतलेले. तेव्हाच एक सावली तिच्या पुस्तकावर येते. ती वर बघते, समोर विजय उभा. ब्लॅक लेदर जॅकेट, हलका परफ्यूम आणि डोळ्यात आत्मविश्वासाची चमक. हाय, ही सीट रिकामी आहे का? कोमल हसत म्हणते, रिकामी आहे, पण इथे बसायला परवानगी कोण दिली तुला? दोघंही हलकसं हसतात आणि त्या क्षणापासून एक न बोललेलं नातं सुरू होतं. पुढचे दिवस गप्पा, हसणं, कॉफी डेट्स, लायब्ररीत अभ्यासाच्या बहाण्याने भेटणं, एकत्र चालताना नकळत हात भिडणं आणि मग लाजून दूर होणं. विजयच्या एखाद्या जोकवर कोमलचं खळखळून हसणं आणि कोमलच्या डोळ्यात बघून विजयचं हरवून जाणं. एका थंड संध्याकाळी कॅम्पसच्या लेकजवळ ते बसलेले. पाण्यावर चंद्राचं प्रतिबिंब हलकसं डोलतंय. विजय कोमलचा हात हळूच धरतो. कोमल, मी तुझ्यावर प्रेम करतो. कोमलच्या गालावर गुलाबी रंग पसरतो. विजय, माझं हृदयसुद्धा तुझंच आहे. त्यांचा पहिला किस, थंड हवेतला उबदार स्पर्श, ज्याची आठवण त्यांना कायम राहणार होती. पदवी पूर्ण करून दोघं भारतात परततात. स्वप्न, लग्न करून कायम एकत्र राहायचं. पण घरात सगळं सोपं नव्हतं. विजयची आई कोमलला फारसं पसंत करत नव्हती. तिला वाटतं, कोमल परदेशी राहून आलेली, मॉडर्न, जॉब करणारी, ती घर कसं सांभाळेल? तरीही दोघं भेटणं थांबवत नाहीत. गुपचूप भेटी सुरूच राहतात. एका पावसाळी रात्री विजयचं फार्म हाऊस. बाहेर पावसाच्या थेंबांचा टपटपाट, आत मंद दिव्यांचा प्रकाश. कोमलच्या ओल्या केसांचा सुगंध हवेत दरवळतो. विजय हळूहळू तिच्या जवळ येतो. दोघांचे श्वास एकमेकांत मिसळतात. त्याच्या बोटांनी तिच्या गालावरून ओघळणारा पाण्याचा थेंब पुसतो. कोमलचे डोळे मिटतात. त्यांच्या ओठांचा दुसरा किस, पहिल्यापेक्षा जास्त गहिरा, जास्त उबदार. त्या क्षणी जगात दुसरं काहीच नव्हतं, फक्त ते दोघं आणि त्यांचं प्रेम.
पण घरच्यांचा दबाव वाढत गेला. विजयच्या वडिलांनी कोमलच्या वडिलांकडे दहेजाची अवास्त मागणी ठेवली, ज्यामुळे नातं तुटलं. कोमलच्या वडिलांनी स्पष्ट सांगितलं, कोमल, तू विजयला विसरून जा. तुझं लग्न आता कोणा दुसऱ्यासोबत होईल. त्या दिवसानंतर कोमल आणि विजय बोलणंच बंद करतात. डोळ्यात पाणी, मनात रिकामेपण. पण बाहेरून दोघंही हसत राहतात. विजयची आई मात्र समाधानी असते. बेटा, आपल्याला अशीच सून हवी होती जी आपल्या संस्कारांना समजेल. कोमलच्या खोलीत अजूनही तिच्या कपाटात विजयने दिलेला स्कार्फ आहे. विजयच्या वर्क टेबलवर अजूनही कोमलने दिलेला मग आहे. आणि पावसाळा आला की दोघांच्या मनात त्या फार्म हाऊसच्या रात्रीच्या आठवणी परत जाग्या होतात. काही प्रेमकथा अशा असतात ज्या पूर्ण होत नाहीत, पण अपूर्ण राहूनच त्या कायम जिवंत राहतात मनाच्या सगळ्यात खोल कोपऱ्यात. आणि आयुष्यभर त्या फक्त काय झालं असतं जर या विचारात फिरत राहतात.